नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. गणपती येत आहे तर म्हटलं चला एक मोदक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. त्यासाठी खूप कमी साहित्य लागणार आहे. इथे मी अर्धा कप दूध घेतलेला, त्याच कपनी एक कप मिल्क पावडर घेतलेला आहे, पिस्ता घेतलेला आहे, बदाम आणि काजू. खूप सोपी आहे ही डिश बनवायला. कढई घेतलेली, नॉनस्टिकची कढई घ्यायची, म्हणजे आपण जे रेसिपी बनवत आहे ते चिकटणार नाही. दूध टाकलेलं, यामध्ये टाकूया मिल्क पावडर. मिल्क पावडर आणि दूध मिक्स करून घेऊया. आपण गॅसवर पण ठेवू शकतो, पण मिल्क पावडर आणि दूध पूर्णपणे मिक्स झाल्या पाहिजे, म्हणून आपण आधीच मिक्स करून घेत आहे. यामध्ये टाकूया विलायची. मी घरीच बारीक केलेली आहे विलायची आणि मी थोड्याच प्रमाणात इथे साखर टाकत आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर टाकलेली आहे, गॅसवर ठेवलेलं साखर विरघळायला पाहिजे, तर आपण फिरवत राहूया, म्हणजे साखर विरघळणार. मला वाटत आहे की मोदक कमी प्रमाणात बनणार, म्हणून मी पुन्हा अर्धा कप मिल्क पावडर घेतलेले आहे. म्हणजे त्याच कपनी पूर्ण फुल कप एक कप मिल्क पावडर घेतलेला आहे. छान असं फिरवत राहायचं, म्हणजे जे आहे आपण मिश्रण बनवत आहे आणि साखर टाकलेली आहे, साखर पण विरघळणार आणि आपलं मिश्रण आहे ते कढईला चिकटणार नाही. ही डिश नक्की बनवून बघा. इथे आपण खोवा पण वापरत नाही आहे, सहज आपण घरच्या साहित्यामध्ये पेढा मोदक बनवत आहे. एकदा नक्की बनवून बघा, खूप छान बनलेले. खूप घट्ट पण मिश्रण तयार नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही. खूप घट्ट मिश्रण केले तर काय होणार, दाणे दाणे होणार, म्हणून खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. यामध्ये आपण थोडंच तूप टाकूया. पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच, नाही टाकलं तरी चालेल, पण एक चम्मच आपण इथे तूप टाकूया. नसेल नाही टाकलं तरी चालेल, पण सहज सगळ्यांच्या घरी तूप असतं.
बघा, खूप कमी साहित्यामध्ये छान असे मोदक तयार होणार. या प्रकारे आपल्याला मिल्क पावडर आणि दूधचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. काजू मी किसून घेतलेले आहे, बदाम किसून घेतलेले आहे आणि पिस्ता बारीक याच्यामध्ये कापून घेतलेला आहे आणि खोबरचं किस तयार करून घेतलेलं आहे. आणि इथे मी मोदकचा मोल्ड विकत आणलेला आहे, सहज किराणा दुकानामध्ये भेटून जातं, सहज भांड्याचे दुकान असतं शॉप, तिथे भेटून जातं. सॉरी, जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं मोदक बनवण्याचं ते एका प्लेटमध्ये काढूया. थोडंच बाजूला तूप घेत आहे, तूप हाताला घ्यायचं आणि थोडं मिश्रण आपण बाजूला काढून घेऊया आणि थोडं खूप कमी क-, प्रमाणात बाजूला काढायचं आणि जास्त प्रमाणात आपण बाजूला ठेवूया. जे कमी प्रमाण आहे त्यामध्ये टाकूया खोबर किस, काजू किस किसून घेतलेले आहे किंवा मिक्सरमध्ये पण दरदरीत फिरवू शकता, आणि बदाम. हाताला तूप घेतलेलं सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. थोडाच कलर घेतलेला आहे, नाही घेतला तरी चालेल. यामध्ये थोडंच दूध टाकूया आणि छान असं मिक्स करून घेतलेलं. इथे मी मोदक मोड घेतलेला आहे, याला तूप लावायचं आणि आता आपण मोदक तयार करूया. बघा, सहज खोवा नसेल तरी आपण छान असे मोदक घरी बनवू शकतो आणि पटकन बनतात. मी इथे मोदक बनवण्याचा साचा वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरला सहज हाताने पण आकार देऊ शकता. छान असं बाजूला लावून घ्यायचं आणि मध्ये गॅप ठेवलेली, त्यामध्ये आपण कलर कलरचं मिश्रण बनवलेलं आहे ते टाकूया आणि वरून पुन्हा आपण साध्या मिश्रणाने पॅक करूया. आहे ना सोपी बनवायला, पटकन बनतं. आणि आता गणपती बाप्पा येत आहे आपल्याकडे, तर सहज आपण ही डिश या प्रकारे मोदक बनवू शकतो. आता आपण मोदक छान बनला का बघूया. बघा, छान असा मोदक बनलेला आहे. आहे ना सोपी बनवायला. मी पुन्हा दुसरा पण मोदक बनवून दाखवत आहे.
वरून तुम्हाला केसर वगैरे लावायचं असेल लावू शकता किंवा केसरचा पण कलर देऊ शकता. केसर दुधामध्ये शिजण्याकरिता ठेवायचं, सहज केसरचा कलर येत असतं आणि त्यामध्ये थोडंच मिश्रण केसरच्या दुधाने भिजवायचं म्हणजे कलर येणार. खूप चविष्ट बनलेले, तुम्ही पण बनवून बघा. वरून पण पॅक करून घेऊया. मोदक मोडला आधी तूप लावायचं आणि नंतर मग मिश्रण भरायचं. आता आपण मोदक बनलेला का ते चेक करूया. बघा, पटकन बनणारी ही रेसिपी आहे. वाटत आहे ना मोदक विकत आणलेला आहे. बनवायला सोपी आणि गणपती बाप्पासाठी सहज आपण मोदक घरी बनवू शकतो. छान असे मी या प्रकारे पूर्ण मोदक बनवून घेतलेले आहे. मध्ये जो मोदक आहे तो मी ड्रायफ्रूट्स आणि जे आपण दुधाचं आणि मिल्क पावडरचं मिश्रण बनवलेले होते त्यापासून बनवलेलं आहे. यामध्ये बाकी आहे त्यामध्ये जो कलरचं मिश्रण बनवलेले होते ते आतमध्ये भरून बनवलेले आहे. छान असे मोदक बनलेले आहे. वाटत आहे ना विकत आणलेले आहे. बनवून बघा. छान असे मोदक एक कपमध्ये याप्रमाणे बनलेले आहे. ज्यांना बिझनेस करायचा असेल ते सहज बिझनेस करू शकता, कारण खूप सोपी रेसिपी आहे बनवायला. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.